आज कराड शहरामध्ये प्रत्यक्ष प्रचाराचा शुभारंभ आम्ही करतोय नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय अण्णा यांना घेऊन आम्ही पदयात्रेला प्रारंभ करतोय आणि प्रत्येक घरापर्यंत उमेदवार पोचला पाहिजे कराडकरांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या पाहिजेत आणि एक नव्या दमाची टीम हे कराडमध्ये आणि मलकापूरमध्ये तयार करण्यासाठीचा सा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे आज कराड शहराने भारतीय जनता पार्टीला भरभरून दिले दोन हजार सोळा साली कराडमध्ये भारतीय जनता पार्टीच्याच नगराध्यक्षा होत्या नंतरच्या कालावधीमध्ये त्यांचा कालावधी काला संपल्यावर काही काळ प्रशासक होता आणि आता परत निवडणुकीमधून आम्ही जनतेसमोर कौल मागण्यासाठी जात आहोत मला खात्री वाटते की कराडकरांनी विधानसभेला ज्या पद्धतीनं कौल दिला तशाच पद्धतीनं कौल हा आज नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं माझे कराडकर देतील त्याचबरोबर मलकापूरकर देखील पाच जागा बिनविरोध झाल्या राहिलेल्या जागा बहुमतानं निवडून देतील नगर अध्यक्ष पदाचे उमेदवार तेजसजी असतील आदरणीय अण्णा असतील या दोघांनाही मलकापूर आणि कराड ताकदीनं निवडून दिली मैत्रीपूर्ण लढतीसाठी तुम्ही म्हटलं होता चर्चा सुरू आहे चर्चा मैत्रीपूर्ण लढतीसाठी चर्चेची आवश्यकताच नाही जर का समन्वय होत नसेल तर मैत्रीपूर्ण लढत होणार आणि त्यामुळे आता मैत्रीपूर्ण लढत झाली तर मैत्रीपूर्ण लढतीला सामोरे जायचं तुम्हाला नेमकं आव्हान शिवसेनेचं वाटतं काँग्रेसचं वाटतंय मला काँग्रेस नेमकी उभा राहणार आहे का नाही याच्याविषयी अजूनही मी शासनक आहे एक गट त्यांच्यामधला म्हणतोय की आम्ही उभा राहणार नाही एक गट म्हणतोय आम्ही उभा राहणार मला खर तर नवल वाटत की राष्ट्रीय काँग्रेस हा देशातला जुना पक्ष आणि आजपर्यंत तुम्ही मध्ये इतके वर्ष सत्ता तुमची होती असं म्हणता कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये कधीही काँग्रेस सोडून उमेदवार निवडून येणार नाही असं तुम्ही सांगत होता आणि आता एकच वर्षामध्ये तुमची अवस्था अशी झालेली आहे की महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचा जो अध्यक्ष आहे त्याचा सक्का भाऊ अर्ज भरतो त्याचा सक्का भाऊ चिन्हावर नाही लढू शकत हा माझ्यासारख्या कार्यकर्त्यासाठी जो प्रामाणिक भाजपचं काम करतो एक कुतूहलाची बाब आहे काँग्रेस पक्ष काय करेल हा त्यांचा प्रश्न आहे त्यांनी ते ठरवावं आणि लोकशाही आघाडी यशवंत आघाडी आणि त्याबरोबर शिवसेना गट म्हणजे एकच नेते आहेत शिवसेना शिंदे गट आणि यशवंत आघाडीचे त्यामुळं आता त्या आघाडीच्या विरुद्ध सामना आमचा होईल अशी आजची परिस्थिती आहे